वसार आपण थर लावायचे. आपला सहा थरांचा मानस आहे, बरोबर आहे. त्यानंतर जय हनुमान गोविंदा पथक अंबरनाथ आपण पण तयार राहायचे. आपणा समोर सहा थरांचा हा थरार शिवमहिमा गोविंदा पथक वसारगाव यांच्या माध्यमातून आपल्या समोर सादरीकरण होत आहे.
सर्वांना मान्यवर विनंती आहे, सर्वांनी कृपया व्यासपीठावर बसून घ्यावे. सर्वांना विनंती आहे, नाश्ता वगैरे करून घ्या.
शिवमहिमा गोविंदा पथक वसार सहा थरांचा हा
आमचे लाडके मित्र नवाज यांचा सत्कार करते सुनील राणे सर. नवाज, आरामात आरामात, सर्वांनी सहकार्य करा, जरा हात वर करा.
या या सर्वांसाठी ही एकीची आवश्यकता असते.
हीच तर.
कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून.